थोरांचे शिक्षण विचार व कार्यानंद या सत्रामध्ये क्रांतिदर्शी लोकशिक्षक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांविषयी माहिती पाहूया. जयोत्सुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामह यशोयुता वंदे. मराठी साहित्याला अजरामर करणारी सावरकरांची ही कविता 1903 साली लिहिली. स्वातंत्र्याचे स्रोत राष्ट्रीय तेजाचे प्रकट दर्शन यामधून असते. लोकशिक्षकाची कार्यपद्धती ही स्वयंभू आणि स्वयंप्रकाशी असते. त्यांना लोकमनाची विलक्षण जाण असते. वीर सावरकरांनी पूर्व प्रवाह आणि वर्तमान स्वरूप पाहून नवे विचारमंथन घडविले. त्यांच्या लेखणीतून, वाणीतून व कृतीतून साकारलेली विज्ञाननिष्ठता राष्ट्रजीवनाचे, समाज सुधारणेचे नवे दर्शन घडविते. शालेय जीवनातील नाशिक वैभव करमणूक या पत्रातील त्यांचे लेखन, लंडनची बातमीपत्रे, श्रद्धानंद पत्रातील स्फुट लेखन व किर्लोस्कर मनोहरमधील विज्ञाननिष्ठ लेखन लोकशिक्षण आविष्कार होय. 1910 पर्यंतचे त्यांचे लेखन व कार्य राष्ट्रीयत्वाच्या स्फुल्लिंगाने प्रफुल्लित झालेले आहे. तुझसाठी मरण ते जनन, तुझ विन जनन ते मरण, तुझ सकल चराचर शरण. या निदिध्यासाने त्यांनी भारतमातेच्या मुक्ततेसाठी लोकशिक्षक म्हणून जे योगदान दिले त्यास तोड नाही. लोकशिक्षक विचार आणि आचारांनी मातृभूमीच्या कल्याणासाठी अविरत प्रयत्न करत असतात. माझी जन्मठेप, 1857चे स्वातंत्र्य समर आणि जोसेफ मैझिनीचे चरित्र लिहून त्यांनी सबंध लोकभर, देशभर लोकशिक्षण करून क्रांतीची एक नवी पिढी संस्कारित केली. लोकशिक्षक रत्नागिरी येथे असताना आधुनिक भारताचे चिंतन करण्यास त्यांना उसंत मिळाली. या काळात त्यांनी आंतरजातीय विवाहांचा पुरस्कार केला. विज्ञाननिष्ठ निबंध रचले. मी समुद्रात उडी टाकली हे लोकांनी विसरले तरी चालेल, परंतु मी सामाजिक सुधारणा सांगितल्या हे लोकांनी विसरता कामा नये, असे ते आग्रही प्रतिपादन करीत. स्वातंत्र्य मिळाले, स्वराज्य आले, पण देश दुबळा राहू नये, तो समर्थ व्हावा, बलशाली आणि तितकाच समर्थ व संपन्न व्हावा म्हणून विज्ञान पत्रकारितेची जोपासना किर्लोस्कर व मनोहर मधून केली. त्यांनी आपले लोकशिक्षणाचे विचार प्रसारार्थ व संघटन कार्यार्थ पत्रकारितेला सदा साथ दिली. लोकमतांशी सुसंवाद साधणारे वृत्तपत्रासारखे दुसरे प्रभावी साधन नाही हे त्यांनी कटाक्षाने लक्षात घेतले. प्रखर राष्ट्रवाद विवेकनिष्ठ मानवतावाद व विज्ञाननिष्ठ बुद्धिवाद नि प्रगमशील सुधारणावाद हा त्यांच्या लोकशिक्षणाचा मूळ धागा होता. समाजमनात नवविचारांची पेरणी करताना नवसमाज रचनेस कृतिशील प्रेरणा द्यावी हा विशाल हेतूही त्यांच्या लेखात निरंतर जाणवतो. समाजाला अधःपतनापासून प्रवृत्त करून सनातनी वृत्तीचा दंभस्फोट करून साम्राज्य सत्तेवर अचूक शरसंधान त्यांनी केले. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या मते सावरकरांचा विचार जगाच्या गत इतिहासातील अनुभवांवर आधारलेला होता. सशस्त्र बंडाशिवाय परकीय राज्य नष्ट होत नाही असा त्यांचा सिद्धांत होता. या सिद्धांताने त्यांचे विचार भारलेले होते. विश्वाची निर्मिती मानवी हितार्थ. विश्व हे मानवी हिताकरिता देवाने निर्मिलेले. त्यांचे मते मानवी सुखाला अनुकूल ते चांगले, प्रतिकूल ते वाईट अशी नीती अनितीची स्पष्ट मानवी व्याख्या केली पाहिजे. पारंपरिक अंध रूढी, समजुती, चालीरीती इत्यादी तुटून पडणारे वीर सावरकर हे विज्ञाननिष्ठतेचा विचार अनुसरतात. मुलींची जोपासना कशी करावी याबाबत ते म्हणतात, भावी पिढी तेजस्वी आणि सामर्थ्यवान निपजावी आणि तिने देशाचे पारतंत्र्य घालवावे अशी तुमची इच्छा असेल तर मुलींच्या जोपासनेकडे विशेष योग्य लक्ष दिले पाहिजे. सावरकरांनी घेतलेला राष्ट्र उभारणीचा ध्यास हा अशा प्रकारे अनेक मार्गातून जातो. विधवांची दुःखे ही सावरकरांची कविता सामाजिक दृष्टिकोनाची साक्ष देते. साठीच्या जरठांची हजेरी घेताना ते म्हणतात, हा न्याय कसला हा का हो विधवा विधुरात भेद हा कसला, कसल्या अपराधांचा अबलांना क्रूर दंड हा बसला. नवभारताचे स्वप्न. सावरकर तत्त्वज्ञ होते, तत्त्वचिंतक होते, नवभारताचे भाष्यकार होते. त्यांनी लेखणीरूपी लोकशिक्षण शास्त्रातून भारताचे भविष्यकालीन चित्र प्रगट केलेले आहे. शेतकरी व कामकरी वर्ग हाच राष्ट्रीय संपन्नतेचा, शक्तीचा नि आरोग्याचा प्रमुख पाया आहे. म्हणून त्यांच्या जीवनाला नितांत आवश्यक वस्तू मिळाव्यात. सर्वसामान्य सुखसोयींचाही त्यांना लाभ मिळावा. ग्रामीण विकासामधील असंतुलन दूर करण्यासाठी सावरकरांचेही विचार अत्यंत महत्त्वाचे आहे. भांडवल आणि कामगार यांच्या स्वार्थी वर्गहिताच्या अवास्तव वृत्तीने राष्ट्रीय उद्योगांची सर्वस्वी हानी होऊ दिली जाणार नाही. व्यक्तिगत मालमत्तेला सामान्यपणे मान्यता देण्यात येईल. भिन्न जाती, धर्म व पंथांचे देशबांधव हे समान अधिकारांचे उपभोग घेऊन समान कर्तव्याचा कार्यानंद करतील. यामधून जातीरहित समाज निर्माण होईल. अन्न, वस्त्र, निवारा व संरक्षणाबाबत देश स्वयंपूर्ण बनेल असा विश्वास त्यांना होता. क्रांतिदर्शी लोकशिक्षक स्वातंत्र्यवीर सावरकर अखंडपणे विविध नियतकालिकांतून वयाच्या 12व्या वर्षापासून ते 17व्या वर्षापर्यंत सतत लिहित राहिले. द्रव्यार्जन आणि आर्थिक प्राप्ती हे त्यांच्या लेखनाचे उद्दिष्ट नसून त्यांना लोकशिक्षणाचा ध्यास होता. विद्वत्ता, प्रतिभा आणि व्यासंगता जोरावर त्यांनी लोकशिक्षणाचा वारू जनतेच्या अनुकूलते चोखाळत सुधारणेचे बाळकडू पाजत होता. काही समाजसुधारक त्याकडे दुर्लक्ष करून कायद्यात दंडोका दाखवून सुधारणेच्या विचारांचे काम करतात, पण यामुळे ते परके वाटू लागतात. सावरकरांना अशी वेळ आली नाही, कारण ते प्रभावी मतप्रचाराने व विविध अनुयायाने लोक सुधारणा करण्याचा ते प्रयत्न करत. साक्षेपी दृष्टिकोन हे त्यांच्या सर्वांगीण सुधारणावादाचे वैशिष्ट्य होते. लौकिक अर्थाने सावरकर प्रशिक्षित शिक्षक नव्हते, पण त्यांची लेखणी, वाणी व कृती कार्यानंद हा लोकशिक्षकाच्या सर्व गुणांची ओतप्रोत भारलेला होता. हिंदुस्थानाच्या इतिहासाची सहा सोनेरी पान शोधणारे सावरकर या इतिहासातच मशगूल होत नाहीत किंवा पोथीनिष्ठ इतिहासकाराप्रमाणे शिलालेख व घटनांचे अर्थाची काथ्या कुटत बसत नाही, तर नवा इतिहास काळाचे भान ठेवून घडवितात. लोकशिक्षक व विचारवंताला जग बदलावायचे असते. लेखनाचे पाते घेऊन विचारांच्या धक्क्याने ध्रुवगोल उलथून टाकावयाचा असतो. वीर सावरकरांच्या लेखनात असे परिवर्तनाचे सामर्थ्य होते. सारांश: 5000 वर्षापूर्वीचा अज्ञान युगाकडे पाठ फिरवा व विज्ञान युगाचे स्वागत करा, हा त्यांचा संदेश आजही सर्वांना प्रेरणा देणारा आहे. फेब्रुवारी 1939 साली पतित पावन मंदिराचे उद्घाटन व अस्पृश्यता निवारण कार्यानंदास सुरुवात केली. अभिनव भारत संस्था हा तर त्यांच्या लोकशिक्षण चळवळीचा अविभाज्य भाग होता. भारताची राष्ट्रीय एकात्मता, विविधतेतील एकता, सामाजिक सद्भाव व सौहार्द वाढविण्यासाठी त्यांचा विवेक, विचार, वेदना व कर्मकुशल लोकशिक्षणाची अनुभूती देणारा आहे. त्यातूनच माणसाला त्यांच्या नैतिक आत्मभानाची जाणीव होते व कार्यानंदासाठी आपण सारे संवादी लोकशिक्षक होऊयात, हीच स्वातंत्र्यवीर सावरकरांना जयंतीनिमित्त भावपूर्ण आदरांजली.
महत्त्वपूर्ण टीप: निरीक्षण करणे, सहभागी होणे, योगदान देणे या कृती आपण जीवनात करतो. योगदान ही सर्वात महत्त्वाची कृती होय. धन्यवाद.